आई, आज काय स्पेशल?
नारळाची आईस्क्रीम करूया.
हा आई, बनव. मी माझ्या मित्रांना बी बोलवतो खायला.
नारळाची आईस्क्रीम बनवण्यासाठी मी इथे एक मोठ्या आकाराचा नारळ घेतला होता आणि त्याची मलाईसुद्धा काढून घेतली होती. अशा पद्धतीने आपण ही मलाई काढून घेऊया. हीच मलाई आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि दुसरीकडे आपण नारळसुद्धा खवून घेऊया. इथे मी एक नारळ घेतलं होतं खवण्यासाठी, त्यामधलाच आपण एक वाटी नारळाचं दूध काढूया आणि त्या मलाईमध्ये घालूया आणि चांगली पेस्ट करून घेऊया. तुम्ही बघू शकता हा जाडसरपणा असा असला पाहिजे. आता एका भांड्यामध्ये फ्रेश क्रीम काढून घेऊया आणि एकदम जाडसर होईपर्यंत आपण तिला फेटून घेऊया. जर तुमच्याकडे व्हिप क्रीमची मशीन असेल तर ती तुम्ही वापरू शकता, नाहीतर हाताने सुद्धा करू शकता, पण हाताने करायला थोडा वेळ जास्त लागतो. आता या फ्रेश क्रीममध्ये एक वाटी पिठी साखर, एक वाटी दूध पावडर आणि एक वाटी नारळाची तयार केलेली पेस्ट घालूया. आणि आपल्या आईस्क्रीमला छान असा फ्लेवर येण्यासाठी आपण इथे व्हॅनिला एसेन्ससुद्धा वापरणार आहोत. आता हे सगळं मिश्रण छानपैकी मिक्स करून घेऊया. जोपर्यंत एकजीव होत नाही तोपर्यंत आपण हे मिक्स करून घेऊया. जर तुमच्याकडे व्हिप क्रीमची मशीन असेल ना, ती जर वापरली तर अतिउत्तम. आता आपण हे तयार केलेलं मिश्रण एका कंटेनरमध्ये घालूया आणि त्यावर थोडं नारळाचे किस घालूया आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊया. ही आईस्क्रीम खाताना जेव्हा नारळाचे तुकडे दाताखाली येतात ना, तेव्हा असं वाटतं की तुम्ही ही नॅचरलवालीच आईस्क्रीम खाताय. आता हे कंटेनर आपण आठ तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवूया. इकडे आपले आठ ताससुद्धा पूर्ण झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि इकडे आपले आईस्क्रीमसुद्धा मस्त तयार झालेले आहे. जेव्हाही तुम्ही ही आईस्क्रीम बनवाल तुम्हाला असं वाटणारच नाही की तुम्ही ही घरी बनवली, असं वाटणार की तुम्ही मार्केटमधूनच आणली, कारण ही एवढी टेस्टी लागते ना. आणि उन्हाळ्याच्या दिवसात जर अशी आईस्क्रीम खायला मिळाली तर लहान मुलं आवडीने नक्की खातील. आणि या आईस्क्रीममध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट्स जरी घालायचे असतील ना तरीसुद्धा तुम्ही घालू शकता, पण मी यावर मध घातलेली आहे कारण त्याने आणखीन छान अशी टेस्ट येते. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला नारळाची आईस्क्रीम आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसाठी.